चली। ओ भोले भोलेनाथ की लली जगत को तारने चली। ओ भोलेनाथ की लली जगत को तारने चली।
आरती जय जय नर्मदा माते, जय जय नर्मदा माते। पाप ताप दैन्य वाहुन देई सौख्य ते, माते देई सौख्य ते। ओवाळू आरती जय जय नर्मदा माते, जय जय नर्मदा माते। शिवशंभूच्या वाणी तेथे उत्पत्ती, दिव्य तेज आणि श्यामल कोमल शीतल तनुकांती. रूपकुमारी तव देखोनी सुरवर जगाती, या रूपासी माझे मन आतुरते. ओवाळू आरती जय जय नर्मदा माते, जय जय नर्मदा माते. पाप ताप दैन्य वागुण देही सौख्य ते, माते देही सौख्य ते. ओवाळू आरती जय जय नर्मदा माते, जय जय नर्मदा माते. जगताच्या उद्धारास होऊन तू आई, विंध्याद्रीचा आश्रय घेऊन प्रवाहित झाली. योगी तपस्वी ज्ञानी यती आश्रयास केले, भक्तजनांना मुक्ती देऊन देसी मोक्षाते. ओवाळू आरती जय जय नर्मदा माते, जय जय नर्मदा माते. पाप ताप दैन्य वाहुन देई सौख्य ते, माते देई सौख्य ते. ओवाळू आरती जय जय नर्मदा माते, जय जय नर्मदा माते. दर्शन घेता मधुर करता स्नाने सुख पावे, प्रदक्षिणा ते पायी करता कैलासासी जावे. संत समागमे सद्गुरु सेवा नामी रत व्हावे, या तव चरणी आलो दासा उद्धरती. ओवाळू आरती जय जय नर्मदा माते, जय जय नर्मदा माते. पाप ताप दैन्य वारुण देई सौख्य ते, माते देई सौख्य ते. ओवाळू आरती जय जय नर्मदा माते, जय जय नर्मदा माते.
नर्मदा माता
की जय. नर्मदे हर हर महादेव. नर्मदे.
देवराजसेव्यमानपावनादिपङ्कजं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भानुकोटिभास्वरं भवामि तारकं परं नीलकण्ठवीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। शूलदण्डपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायवादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलस्थितं समस्तलोकविग्रहं वीणिदर्विणी मनोजयेमकिंकटे काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। धर्मसेतुपालकं भवधर्ममार्गनाशनं धर्मपाशमोचकं सुधर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। रत्नपादुकाशमाभिरामपादयुग्मतं नित्यमद्वितीयकृष्णदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालकष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। अट्टहासभिन्नपद्मजालकोशसङ्कटिं दृष्टिपादनष्टपापजालमुक्षिशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकारणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोभितं विभुं नीतिमार्गकोविदं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे। कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं प्रयान्ति कालभैरवं जरासिन्धिधरादुरम्। इति श्रीकालभैरवाष्टकं सम्पूर्णम्। ॐ नमः शिवाय, हर महादेव।
नर्मदे. नर्मदापुरम 19 किलोमीटर आणि आता आलोय किती आपण?
4 किलोमीटर.
3 किलोमीटर आलोय. माखननगर. नर्मदे हर, नर्मदे हर. माखननगर ते नर्मदापुरम आलोय आम्ही. आजच्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. नर्मदे हर. आज अमावस्या, सोमवती अमावस्या आज. या अमावस्याला जेवढं पण आपण नामस्मरण करील, देवधर्माचं करेल, त्याच्या हजार पटीनं आपल्याला पुण्य भेटते. तर सर्वांनी आजच्या सोमवती अमावस्याला देवधर्म करा, नामस्मरण करा, जसं रोजच करा, पण आज केलेलं चांगलं जास्त असतं. नर्मदे हर, हर महादेव.